माझ्या मुलीचं वय सोळा, कॉलेजला जात होती, दिसायला खूप सुंदर. माझं वय अठ्ठावन्न. मी तिला अनाथ आश्रमातून आणलं होतं, पण तिला कोणीही नव्हतं म्हणून ती मलाच पप्पा म्हणत होती. पप्पा या शब्दाचा अर्थ मला जिंदगीत कळला नाही आणि मी तिच्याच बरोबर संसार थाटण्याचा विचार करत होतो. तेव्हा माझ्या मुलीने माझ्यासोबत, मी एका छोट्या खेडेगावात राहत होतो. माझी जवानी खूप चांगली चालली होती. नवीनच लग्नसुद्धा झालं होतं. मला आई, बहीण आणि भाऊसुद्धा होते. कोणत्याच गोष्टीची मला फिकीर नव्हती. काम करायचं आणि खायचं याच्यावरती मला दुसरं काहीच काम नव्हतं. मी निवांत येऊन घरामध्ये झोपा झोपायचो. थोडे दिवस ही जिंदगी एवढी चांगली चालत राहिली होती आणि नंतर काळ आणि वेळ कशी बदलून जाते हे सुद्धा आपल्याला कधी कधी कळत नाही. आता जवळजवळ माझ्या लग्नाला पाच वर्ष झाले होते. घरामध्ये भांडणांचा कळव सुरू झाला होता. तुझी बायको अजून मूल झालं नाही, तुझी बायको वांज आहे, तुझी बायको वांज आहे, हे आता मी ऐकू लागलो होतो. मला या शब्दाचा आता खूप कंटाळा येऊ लागला होता, कारण माझी बायको काहीही सांगितलं किंवा केलं तरी ती मूल देऊ शकत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. डॉक्टर म्हणाले, तुम्ही देवावरती भरोसा ठेवा, झालं तर तुम्हाला मूल होईल, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला दुसऱ्याच्या मुलाचीच अपेक्षा करावी लागेल किंवा दुसरं लग्न करा. पण त्यावेळेला मला काही समजलं नाही. मी लग्न केलं तर माझ्या बायकोकडे लक्ष कोण देईल? माझी बायको याला अजिबात तयार होणार नाही. म्हणूनच मी आतासुद्धा लग्न करायचं नाही असं ठरवलं होतं. भाऊ मोठा झाला होता, बहीण मोठी झाली होती, दोघांचं लग्नसुद्धा झालं होतं. आईचंसुद्धा आता वय झालं होतं. तिनेसुद्धा आता बोलणं सोडून दिलं होतं. सगळं काही शांत झालं होतं, पण त्या शांततेमध्ये वेगळीच नाराजगी होती. घरामध्ये कोणताही कार्यक्रम लवकर होत नव्हते, कोणी हसतसुद्धा नव्हतं. कारण माझ्या आईची एक एकच अपेक्षा होती, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मला तुझ्या मुलाचं तोंड पाहायचं आहे. कारण मीच घरामध्ये मोठा होतो, त्याच्यामुळे माझ्या आईची माझ्या मुलाचं तोंड बघण्याची अपेक्षा होती. भाऊही दुसरीकडे राहत होता. बहिणीचंसुद्धा लग्न करून दिलं होतं. ती तिच्या संसारामध्ये सुखी होती, पण तिलासुद्धा आईला भेटायला टाईम नव्हता. कारण जेव्हा माणसाचं वय होतं त्यावेळेला मुलगी असो किंवा मुलगा असो, ते त्यांच्या संसारामध्ये रमलेले असतात. माझ्या आईला भेटायला कोणाकडेच वेळसुद्धा नव्हता. माझी आई सतत त्यांची वाट बघत असायची, पण आता तिला मी आणि माझ्या बायकोच बघत होतो. त्याच्यात त्याच्यात ती माझ्या बायकोचा खूपच रागराग करायची. ती सारखीच म्हणत असायची, असली कसली तुझी बायको आहे, तुला मूल देऊ शकत नाही, ती माझ्या डोळ्यासमोरसुद्धा तिला उभं करू नकोस, तिला इथून घेऊन जा. नशिबाने माझी बायको खूपच चांगली होती. ती एक शब्दही तिला काहीच बोलत नव्हती, कारण माझ्या बायकोला चांगलंच माहिती होतं माझ्या आईला सोडलं तर तिचे खूपच हाल होतील. म्हणून माझी बायकोसुद्धा आता तिच्याशी चांगला वागण्याचा प्रयत्न करत होती. पण माझी आई काही सुधारतच नव्हती. मी आता माझ्या बायकोला सांगूनच ठेवलं होतं, म्हातारा माणूस आणि लहान बाळ याच्यामध्ये काहीच फरक नसतो.
कारण त्यांचा ना ते जे नाद करतात ते आपण पूर्ण करू शकत नाही. त्यांचा हट्ट जो असतो तो आपण देऊ शकत नाही. आता तिची दिवसेंदिवस तब्येत खराब होत चालली होती. आता तिची बोलण्याची ताकदसुद्धा राहिली नव्हती. तिच्या डोळ्यामध्ये एक वेगळाच भाव दिसत असायचा. पण मी तिला एकदा समजून सांगितलं, आई माझी बायको तुझी एवढी सेवा करते, माझा छोटा भाऊ तुला बघायलासुद्धा येत नाही. तू त्याची बायको खूप आनंदात आहे, त्याची बायकोचे तू गुण गात आहे, त्याची बायको एकदासुद्धा तुला बघायला आली नाही. याच्यावरूनच लक्षात घे तुझं कोण करतं आणि कोण नाही. आई ताईचे तू नेहमीच गोडवे गात असते, पण एकदा तरी तुला ती भेटायला आली का गं? तीसुद्धा काही ना काही कारण सांगतच असते आणि तीसुद्धा तुझ्यापासून लांब राहते. पण माझ्या बायकोला तू एवढी बोलत असते, एकदा तरी ती तुझ्यापासून लांब गेली का गं? तू सकाळपासून तुझं तोंड चालू असतं, पण ती एकदासुद्धा तुझ्या तोंडाला तोंड देते देत नाही. याच्यावरूनच माझी बायको किती चांगली आहे याचा तरी तू चांगला विचार कर. चांगला आणि वाईट याची चांगली समज आहे तुला. माझी आई त्या दिवसापासून एक शब्दसुद्धा माझ्या बायकोला बोलत नाही बोलली नाही. तिने आता सगळं काही सोडून दिलं होतं. माझ्या लहान्या भावाला दोन मुलं होती, बहिणीलासुद्धा दोन मुलं होती, पण ती मुलं एकदाही माझ्या आईच्या अंगाखांद्यावरती खेळली नाही. म्हणूनच तिला या गोष्टीचं खूपच खंत होती. आता आई मरण पावली होती. ताई आणि दादा उभ्या उभ्या आले आणि लगेचच निघून गेले, कारण त्यांना खूपच घरामध्ये कामं होती. माझ्या बायकोला आणि मला काहीच काम नसतं असंच वाटत होतं, कारण आई त्यांची पण होती आणि आई माझी पण होती. पण माझ्या आईची मलाच काळजी होती, म्हणूनच मी माझ्या बायकोलासुद्धा तिचं सगळं काही करायला सांगत होतो आणि माझ्या बायकोने सुद्धा तिचं मनापासून केलं. माझ्या बायकोचे मनापासून धन्यवाद, मीच मनाच्या मनामध्ये म्हणत होतो. माझी बायको मनामध्ये खूपच काही विचार करत बसत असायची. तीही आता जीर्ण होत चालली होती. माझ्याकडे आता कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती, कारण मी कष्टाला कधीच माघारी फिरलो नाही. नेहमी कष्ट करून मोठा झालो होतो. पण माझी बायको दिवसेंदिवस आजारी वाटत होती. ती मनामध्ये झुरत होती असंच वाटत होतं. ती थोडे दिवसांनी वारली. आता मला या जगामध्ये दुसरं कोणीही नव्हतं. बायको नाही, मूल नाही, जगावं तर कोणासाठी? दिवसामागून दिवस चालले होते, महिन्यामागून महिने आणि वर्षामागून वर्ष चालले होते. एकटा राहून राहून कंटाळा आला होता. माझ्या मनामध्ये एक विचार आला, एकटा राहण्यापेक्षा एखाद्या अनाथ आश्रमामधून एखाद्या मुलीला किंवा मुलाला आणावं. मुलगी दिसायला खूप छान आणि सुंदर होती. आधी तर वाटलं मुलगा घ्यावा, कारण एवढी संपत्ती कोणाच्या नावावरती करावी. पण नंतर विचार केला, आपण एकटाच आहोत, आयुष्यभर त्या मुलालासुद्धा करून खावं घालावे लागेल. मग मुलगीच घेतली.
तर थोड्या दिवसांनी ती स्वतःच काम करेल म्हणून तीन चार वर्षाची मुलगी दत्तक म्हणून घेतली. सगळे काही कागदपत्र पूर्ण करून घेतले. ती घरामध्ये आल्यापासून घराला घरपण आल्यासारखं वाटत होतं. ती आल्यानंतर घरामध्ये खेळण्यांचा आवाज, बोलण्याचा आवाज, सगळा काही घर बोलायला लागलं होतं. पप्पा पप्पा सारखी बोलू लागली होती. माझी मम्मी कुठे आहे मला सांगा ना. तेव्हा मी तिला फोटोकडे बोट करून सांगत असायचो की तुझी मम्मी आई आहे. मुलगी दिसायला सुंदर होती. तिचं शिक्षणसुद्धा मी हिंदी माध्यमातून केलं होतं, कारण मी राहणारा मध्य प्रदेशमधला होतो. मध्य प्रदेशमध्ये शिक्षण हे हिंदी माध्यमातूनच होत असते. व्यवस्थित शिक्षणसुद्धा झालं होतं. आम्हापासा पैसा होता, त्याच्यामुळे मी तिला कोणत्याच गोष्टीची कमी केली नाही. मुलगी वयात येत होती. सगळं काही मी तिला लहानाचं मोठं केलं, खाऊ पिऊ घातलं, नावसुद्धा दिलं. पण आता माझीच नजर तिच्यावरती फिरू लागली होती. एवढ्या दिवस मी एकटाच होतो. आता घरामध्ये माझी मुलगी मोठी झाली होती. सगळ्या काही गोष्टी तिला समजत होत्या. ती कॉलेजला जाऊ लागली होती. तिचं एका मुलावरती प्रेम होतं, ते मला समजलं. तिने हट्ट धरला, मला त्या मुलाबरोबर लग्न करायचं आहे. पण माझं मन मानायला तयारच नव्हतं. त्या मुलीचं लग्न करून द्यावं. मीच तिला म्हणालो, मी पन्नास वर्षाचा झालो आहे, तुला जर काही प्रॉब्लेम नसेल तर तू माझ्याशी लग्न करू शकते. तेव्हा ती मुलगी म्हणाली, पप्पा तुम्ही असं कसं बोलू शकतात, तुम्हाला लाज वाटत नाही का? तेव्हा मी त्या मुलीला खूप मारलं. ती खूप रडू लागली. आईची आठवण काढू लागली होती. कधी मी तिच्या अंथरुणामध्ये जाऊन झोपत होतो, कारण मला त्या मुलीला दुसऱ्याच्या घरी जाऊ द्यायचं नव्हतं. कारण माझी एवढी प्रॉपर्टी असूनसुद्धा ती मला दुसऱ्याला द्यायचीच नव्हती. तीच माझी बायको झाली तर ती प्रॉपर्टीसुद्धा माझीच असेल या विचाराने आता मीच तिच्याशी लग्न करायला भाग पाडलं होतं. ती अनाथ आश्रमातून आणल्या आणलेल्या आणल्यामुळे ती कोणाकडे आसरासुद्धा मागू शकत नव्हती, कोणाकडे कंप्लेंटसुद्धा करू शकत नव्हती. त्याचाच मी फायदा उचलला होता. तिला मी आता घराच्या बाहेरसुद्धा जाऊ देत नव्हतो. तिला मी मैत्रिणींबरोबरसुद्धा बोलू देत नव्हतो. मी तिला कॉलेजला जाणंसुद्धा बंद केलं होतं, कारण जर ती कॉलेजवरून पळून गेली तर, असं माझ्या मनामध्ये काहूर चाललं होतं. तिला मी ड्रेस आणला आणि तो तिला घालायला लावला. तो तिने घातला आणि मी तिला एका मंदिरामध्ये घेऊन गेलो. आता आपण दोघे लग्न करणार आहोत असं मी तिला सांगितलं. तिला कोणी नसल्यामुळे ती कोणालाच माझं काही सांगू शकतसुद्धा नव्हती. तिच्यामध्ये मनामध्ये काय चाललं होतं हे तिलाच माहिती होतं. ती रडत होती, गागत होती, पण माझे कान बंद झाले होते. लहान होती तेव्हा तिला ठेच जरी लागली तरी माझा जीव तळमळत होता, पण आता माझा जीव राक्षस झाला होता, निर्दयी बनला होता. माझ्या शरीरामध्ये हवसीचा राक्षस शिरला होता. त्याच्यामुळे मला काही सुचत नव्हतं. मंदिरामध्ये खूप लोकं होती. मी ब्राह्मणाला सुद्धा बोलवलं नव्हतं, कारण तिच्या वयामध्ये आणि माझ्या वयामध्ये खूपच अंतर होता.
कोणी तर विचारलं की ही तुझी बायको कशी काय होऊ शकते, तर पुन्हा वाढवा होऊ शकतो आणि पोलीस कंप्लेंटसुद्धा होऊ शकते. म्हणूनच मी तिच्या भांगेमध्ये कुंकू भरलं होतं आणि मी आता फेरे घेणार तोच दोन चार लोकांनीही मला अडवलं. तुमचं लग्न चाललं आहे का? तुमच्या बायकोचा चेहरा आम्हाला बघायचा आहे. कारण कारण ती वयाने आणि चेहऱ्याने बारीक वाटत होती. सगळेजण त्याला अडवू लागले होते. ही तर तुझ्या नातीच्या वयाची आहे, तुला लाज कशी वाटली नाही? सगळेजण त्याची लाज काढू लागले होते. त्या मुलीला बळजबरीने तिच्या चेहऱ्यावरती पदर बाजूला करायला लावला. बाजूला पदर केल्यानंतर त्या मुलीचं वय विचारलं तेव्हा तो स्वतःच बोलू लागला, तिचं वय तीस आहे. तेव्हा त्या लोकांनी त्याला दम दिला, तुला जर काही खरं बोलायचं नाही तर आता आम्ही तुझी पोलीस कंप्लेंट करू आणि तुला जेलमध्ये पाठवू. तेव्हा तो म्हणाला, माझ्याजवळ खूप पैसा अडका सगळं काही आहे, मला बायकोसुद्धा नाही, मूलसुद्धा नाही, ही सगळी काही प्रॉपर्टी आणि संपत्ती तिचीच आहे. तेव्हा ते माणसं ओरडले आणि त्या मुलीला विचारलं, तुझं वय किती आहे? तेव्हा ती म्हणाली, सोळा. एवढ्या कमी वयाच्या मुलीबरोबर तू लग्न करणार आहेस? त्या माणसांना खूप राग आला. त्यांनी पोलिसांना फोन केला आणि ती मुलगी अज्ञान असूनसुद्धा मी तिच्याबरोबर लग्न करत होतो. त्या लोकांनी मला मारलंसुद्धा, कारण मी कोणाचंच ऐकत नव्हतो. मला फक्त लग्न आणि लग्न सुचत होतं, कारण माझी संपत्तीसुद्धा मला माझ्याजवळच ठेवायची होती, ती कोणाला द्यायचीसुद्धा नव्हती आणि तिच्या पोटी जे बाळ होईल ही संपत्ती सगळी त्याला जाईल याचाच मी विचार केला होता. सगळ्या माणसांनी आमच्या दोघांचं रिलेशनसुद्धा विचारले. तेव्हा ती म्हणू लागली, ते माझे पप्पा आहेत. तेव्हा मी त्यां सगळ्यांना काही सगळी हकीकत सांगितली. तिला मी अनाथ आश्रमातून आणलं आहे. ती माझी सख्खी मुलगी नाही, पण तिला मी सख्ख्या मुलीसारखंच वाढवलं आहे. तेव्हा त्यांनी माझ्या तोंडामध्ये शेण घालायला सुरुवात केली. मुलीबरोबर कोणी लग्न करतं का? लाज वाटायला पाहिजे. आणि आता मी तिच्याबरोबरच लग्नसुद्धा केलं नाही आणि माझं वयसुद्धा आता खूपच झालं होतं. त्याच्यामुळे तिची ती संपत्ती सगळी काही त्या मुलीलाच भेटली, कारण नाव गाव सगळं काही तिला मी दिलं होतं. बाप म्हणून ती सगळीकडे माझंच नाव सांगत होती, पण माझ्या एका चुकीमुळे एवढ्या वर्षाचे कर्तव्य केलेले सुद्धा खराब झालं होतं. मी आता या दुनियामध्ये कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचासुद्धा राहिलं नव्हतो. या गोष्टीचा मला आता सध्या लाज वाटत आहे. पोलिसांनी तिचं लग्न तिच्या प्रियकराबरोबरच लावून दिलं आणि सगळी काही माझी प्रॉपर्टीसुद्धा त्या दोघांच्या नावी झाली. हवस ही सगळ्यात घाण अपेक्षा आहे, ती माणसाला सोडून जात नाही. त्या घाण वासनेमुळेच माझ्या डोळ्यांवरती पट्टी आल्यासारखं वाटत होतं, कारण मला माझ्या संपत्तीचा मोहसुद्धा वाटत होता.
एवढ्या वर्षाचं कर्तव्यसुद्धा विसरून मी माझ्या मुलीबरोबरच झोपण्याचा प्रयत्न करू लागलो होतो. आता मला त्या गोष्टीची लाज वाटत आहे. म्हणूनच नातं काय आहे आणि कोणाबरोबर कसं ठेवावं हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. नंतर नात्याची किंमत समजली नाही तर जगणं व्यर्थ आहे. ही कथा काल्पनिक आहे. ह्या कथेशी कोणाशी काहीही संबंध नाही आणि संबंध आल्यास एकसारखं वाटल्यास तो निव्वळ योगायोगच समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करा. धन्यवाद.